ना आशिष क्षीरसागर यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला बऱ्याच वेळा typing करावं लागतं आणि काही शब्द असे असतात जे आपल्याला नेहमी नेहमी टाईप करावं लागतात, जसं की आपला मेल ID किंवा आपलं नाव. कधीकधी काय होतं, typing तर आपण करू शकतो, पण कधीकधी खूपच घाईची वेळ असते, म्हणजे काही सेकंदात आपल्याला टाईप करायचं असतं. तर अशावेळी आपण काय करणार, तर यासाठी एक फीचर आहे जी बोर्डचं, डिक्शनरी नाव आहे याचं. यामध्ये आपण जे शब्द आपण नेहमी टाईप करतो, उदाहरणार्थ आपलं जीमेल म्हणा किंवा आपलं नाव म्हणा, आपल्याला नेहमी लागणारे असे काही गोष्टी आपण या डिक्शनरीमध्ये ठेवू शकतो आणि आपण फास्टली typing करू शकतो. ते कसं मी आता हे दाखवतो आपल्याला. तर जास्त वेळ न घालवता आपण जी बोर्डमध्ये जाऊया.
Back. Home. Board. Settings. Board.
मी जी बोर्डमध्ये गेलेलो आहे.
Application icon.
आता मी डिक्शनरीमध्ये जातो.
Preference. Theme. Text. Voice. Clip. Dictionary. Personal dictionary.
बघा, इथे डिक्शनरीवरती क्लिक केलं की पर्सनल डिक्शनरीवरती TalkBackचा कर्सर आलेला आहे. आता इथे क्लिक करायचं.
Personal dictionary opened. Personal navigate up. All languages.
इथे ऑल लँग्वेजेस ऑप्शन आहे. ऑल लँग्वेजेसवरती क्लिक केलं तर सर्व लँग्वेज ओपन होतील, पण इथे तीन लँग्वेजवरती आहेत.
English. UK.
Marathi, Bharat.
Hindi, Bharat.
म्हणजे ह्या तीन लँग्वेज मी जी बोर्डमध्ये ॲड केलेले आहेत, म्हणून तीन लँग्वेजेस इथे ओपन आहेत.
Marathi.
English. UK. All languages. English. UK.
तर आता मी इथे क्लिक करतो इंग्लिश UKवरती.
English. Ashish Kshirsagar. Add.
तर बघा, इथे मी पहिला वर्ड ॲड केलेला आहे आधीच एक, आशिष क्षीरसागर. तर हा आपल्याला डिलीट करता येऊ शकतो. याच्यावरती क्लिक केलं, डबल क्लिक, की तिथे तो वर्ड येतो आणि त्याच्यावरती क्लिक करून एडिट बॉक्स ओपन करून आपण तो डिलीट करू शकतो. पण आता मला डिलीट नाही करायचं. तर आता बघा, इथे मी
English. U. Navigate up. Button.
English UK select केलेली आहे लँग्वेज.
Add. Button.
इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे.
Type a word. Edit box.
Type a word edit box इथे क्लिक करायचं. TalkBackचा कर्सर इथे आलेला आहेच ऑलरेडी.
Showing English. UK. QWERTY.
आता बघा, मी इथे माझा जीमेल ID add करतो.
TalkBack. Spoken. Spell. Copy. Read from. Read from. Navigation. Actions. Actions. Start. Paste. Pasted. Kshirsagarashish9@gmail.com.
तर मी अगोदरच जीमेल ID copy करून ठेवला होता. आता काय करायचं बघा, इथे मी ॲड केलं.
Shortcut. Optional shortcut. Shortcut.
शॉर्टकटवरती क्लिक करायचं.
Editing. Optional shortcut. Edit box. English. Navigate. Delete. Kshirsagar. Shortcut. Editing. Optional shortcut. Edit box.
इथे क्लिक करायचं. आता इथे आपल्याला एक शॉर्टकट वर्ड टाईप करायचा, म्हणजे जेव्हा आपण एडिट बॉक्समध्ये जाऊ तेव्हा हा शॉर्टकट वर्ड टाईप केला की आपण तो शब्द पूर्ण वरती येणार आपल्या क्लिपबोर्डवरती, म्हणजे नंबर 5च्या वरती तो शब्द तिथे येणार आणि मग आपण तो एडिट बॉक्समध्ये पेस्ट करू शकतो डबल टॅप करून. तर बघा इथे मी आता
H G G M M.
GM type केलं, GM shortcut type केलेला आहे.
Done.
इथे डन आहे उजव्या कोपऱ्यामध्ये.
Keyboard hidden.
तर आता बघा हा वर्ड ॲड झालेला आहे इथे.
English. Navigate up. Delete. But Kshirsagarashish9@gmail.com. Edit box. Type a word. Shortcut. Grams.
तर
Back.
आता आपण
Back. Back. Back.
व्हॉट्सअपमध्ये जाऊया.
Back. Home.
आता अशी सिच्युएशन आहे, मला जीमेल ID type करायचा आहे. तर बघा आता
Arizona. Phone. Page. Page 7 of 8. Page 6. Page 5 of 8. Home screen. Auto T. WhatsApp. WhatsApp. Scan. WhatsApp. Anu.
मी माझ्या Personal चॅटवरती जातो.
218 P. Tech assistant. Tech assist. U. Plus 91 9. WhatsApp. Message. Showing English. UK. QWERTY.
तर बघा इथे एडिट बॉक्स मी ओपन केलेला आहे. आता मला समजा जीमेल ID type करायचा आहे माझं, काय करायचं, आपण डिक्शनरीमध्ये शॉर्टकटमध्ये GM हा शब्द ठेवलेला आहे. तर बघा,
Capital N.
Sorry,
Capital G. Send. M. N. M. M.
आता बघूया आपण 5च्या वरती GM शब्द जीमेल आलेला आहे का माझा.
Kshirsagarashish9@gmail.com.
तर बघा आता इथे क्लिक करतो मी.
Kshirsagarashish9@gmail.com replace GM.
Sagarashish9@mail.com. Back. Keyboard. Shirsagarashish9@gmail.com. Edit box. Window WhatsApp.
बघा, इथे क्षीरसागर आशिष.
Today. Shirsagarashish9@gmail.com. Edit box.
बघा, क्षीरसागर आशिष9@gmail.com. तर अशा पद्धतीने आपण जी बोर्डचं हे फीचर वापरू शकतो आणि आपलं typing खूप फास्टली करू शकतो. तर हे फीचर तुम्हाला समजलं असेल अशी आशा करतो.
Attach. Send. Voice message. Back.
आणि इथेच थांबतो.
WhatsApp. Back. Home. Back.
आता भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि तुम्हाला हे ट्युटोरियल कसं वाटलं हे नक्कीच कॉमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मराठीमध्ये बघण्यासाठी all technology for blind हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.